जागा तर हीच आहे, इथेच बोलवलंय. हा marathi पिक्चर तर आपण बनवलाच आहे. आता शेठ आपल्याला थिएटर देणार. आपला एकदा पिक्चर हाऊसफुल गेला की जेवढी जमीन मी विकलेली आहे तेवढी परत घेणार. हा बाप रे, 9 वाजता येणारा माणूस 10:30 वाजले तरी आला नाही. काय करू? फोन करू का त्याला? नको, मोठा माणूस आहे, फोन करणं बरं नाही. थोडा वेळ वाट बघतो, नाही तर करतो फोन. बघू तरी काय बोलतो.
रघु,
हाँ मालिक,
तू मालिश कर रहा है कि सहला रहा है?
कर तो रहा हूँ मालिक, कर रहा हूँ।
अरे ठीक से कर।
मालिक मेरे पगार का क्या हुआ?
करेंगे करेंगे यार। एक तो विलास को भी टाइम दिया था, उसको कॉल करना पड़ेगा, वो किधर है क्या है।
नमस्कार शेठ, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र। बोलिए।
शेठ, मी तुमच्या बिल्डिंग खाली उभा आहे, तुमची वाट बघतोय.
अरे बट बहुत जरूरी काम से फंस गया, तू मेरे घर पे ही आ जा.
मैं आपके घर पे हूँ.
हाँ जल्दी जल्दी।
आलो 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 आलो, लगेच आलो.
रघु, रघु, रघु,
हाँ जी मालिक। ना।
रघु,
हाँ जी मालिक।
जरा देखना दरवाजे पे कौन है।
हाँ हाँ देखता हूँ।
अरे विलास, आओ आओ, welcome welcome.
नमस्कार सेठ, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. Have a seat.
कसे आहेत सेठ तुम्ही?
हाँ ठीक है ठीक है। तेरा मूवी का पोस्टर तो दिखा।
ये देखो सेठ,
अरे जय हिंद, बहुत बढ़िया है यार ये तो।
चित्रपट पण खूप छान आहे सेठ.
अच्छा, ऐसा क्या है तेरा चित्रपट, जरा सुना जरा मेरे को स्टोरी।
चित्रपट अपना देखो,
चलो बढ़िया है, कोई इशू नहीं है। स्टोरी तो अच्छी है, लेकिन मुझे बता तेरा फिल्म बनने में कितना खर्चा आया?
लेकिन क्या सर? सेठ मेरा तो 1.5 करोड़ का खर्चा हुआ है.
अच्छा, तो मैं तेरे को 40 लाख ज़्यादा दूंगा।
सेठ 40 लाख? 40 लाख मी काय समजलो नाही सेठ.
40 लाख ज़्यादा दूंगा मतलब 1.5 प्लस 40। marathi है ना यार।
marathi असतं म्हणून काय आलं? माफ करा शेठ, मी चित्रपट तुम्हाला विकायला नाही आलोय.
क्या तू तेरा फिल्म यहाँ बेचने नहीं आया? तो क्यों आया फिर?
शेठ तुम्ही विसरलात, मला हा चित्रपट अख्ख्या जगामध्ये रिलीज करायचा आहे.
क्या
अख्ख्या जगामध्ये रिलीज करायचा आहे.
ये देख विलास, 40 लाख तेरे को ज्यादा दे रहा हूँ, 40 लाख, समझा?
काय नको तुमचे मला 40 लाख.
देख विलास, तू नहीं बोल के खुद का नुकसान कर रहा है।
सेठ माझा चित्रपटाचं मला नुकसान झालं तरी चालेल, पण मी माझ्या तमाम marathi प्रेक्षकांसाठी हा पिक्चर बनवलेला आहे आणि तो मी सर्व थिएटरमध्ये रिलीज करणारच.
बाबू लेके जाइए सब। तेरा इरादा पक्का है?
हा
what nonsense, मैं तेरा मूवी रिलीज नहीं होने दूंगा।
काय बोलले तुम्ही? परत बोला.
अरे बैठ बैठ बैठ। देख विलास, अरे तू ये पैसों से एक अच्छा खासा हाई फाई सोसाइटी में जा सकता है।
काय नको तुमची हायफाय सोसायटी, त्यापेक्षा आमची लाख मोलाची चाळ बरी. तुमच्या हायफाय सोसायटीमध्ये कोण येतं कोण जातं काहीच कळत नाही. सगळ्यांचे दरवाजे बंद असतात. चाळीचे दरवाजे बघा रात्रंदिवस चालू असतात. आणि मी काय तुमच्याशी गप्पा मारत बसलोय. चला निघा तुम्ही.
सॉरी सर, मी विसरलोच, मी तुमच्या घरात बसलोय.
ठीक है विलास, तेरी मर्जी, जो करना है कर.
शेठ, आम्ही पण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे कुळातील आहोत आणि एकदा आम्ही लढायचं ठरवलं तर लढणारच, मग मागे नाही फिरणार. आणि एक लक्षात ठेवा शेठ, marathi मरत नाही, मारतो आणि हरत नाही, हरवतो. येतो मी शेठ, जय महाराष्ट्र.
अरे बैठ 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 बैठ. ये अगर चला जाएगा तो मेरा तो करोड़ों का नुकसान हो जाएगा. नहीं नहीं, उसे जाने नहीं दूंगा, कैसे भी करके रुकना पड़ेगा उसको. शाबाश विलास, शाबाश, मैं बहुत ही खुश हूँ.
शेठ, पण तुम्ही काय एवढे माझ्यावरती खुश झाले?
अरे वो सब छोड़, आज से ना मैं भी हिंदी का मूवी छोड़ के marathi मूवी बनाऊंगा. मी marathi पण बोलणार आणि शिकणार आणि
आणि काय?
marathi चित्रपटाला मदत पण करणार.
खरंच?
हो, खरंच.
वा, फक्त आता प्रेक्षक वर्ग वाढला पाहिजे marathi पिक्चर बघायला.
मी पण बघणार, मी पण बघणार, मी येणार, मी येणार, मी येणार. marathi चित्रपट बघायला मी पण येणार हो. हा? <laughs>
घाबरूच नको, मी अख्ख्या जगाभर marathi चित्रपट रिलीज करणार. चालेल ना?
चालेल काय शेठ, धावेल धावेल.
<laughs>
पाहिलं, आता तमाम marathi प्रेक्षकांनी आपले marathi चित्रपट आवर्जून बघावे. हा, ते पण मोबाईलवर न बघता चित्रपटगृहात जाऊन बघावे आणि marathi माणसाने एकत्र येऊन आता marathi माणसाला मदत करून एकमेकाला साथ देऊन पुढे जाणं गरजेचं आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow.